सोयाबीन पीक पेरून जवळपास 15 ते 20 दिवस झालेले आहेत आणि बऱ्याच शेतामध्ये फिरल्यानंतर किंवा काही शेतकऱ्यांचे फोन मेसेज येत आहेत की सोयाबीनचं जे पीक आहे ते सुकायला लागलं आहे किंवा ते कोलमडून पडतं आहे. तर हे नेमकं कशामुळं होतं आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode, सहाय्यक कृषी अधिकारी चिखली. सोयाबीन पिकामध्ये व्यवस्थापन करत असताना दरवर्षीप्रमाणे यावर्षीची कंडिशन नाही आहे, कारण यावर्षी काय झालं, सुरुवातीलाच म्हणजे मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली. म्हणजे जे आपली जमीन तापायला पाहिजे होती ती जमीन तापली नाही, त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव की जो नेहमी म्हणजे लेट कंडिशनला दिसतो तो यावर्षी सुरुवातीलाच आपल्याला दिसायला लागलेला आहे. तर सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फिरत असताना काही प्लॉटला व्हिजिट दिली असताना असं लक्षात येतं आहे की सोयाबीनचं जे शेत आहे ते शेत म्हणजे सोयाबीन रोपावस्थेत असतानाच सोयाबीन ही कोलमडून पडायला लागली. म्हणजे याच्या जर आपण विचार केला तर यामध्ये काय झालं की सुरुवातीला यावर्षी रोप अवस्थेत असताना सोयाबीनला कधीच एवढा पाऊस नव्हता, यावर्षी तो एवढा पाऊस पडतोय, सततचा पाऊस पडतोय. त्यामुळे बऱ्याचशा शेतामध्ये पाणी साचून राहिलेलं आहे किंवा पाणी साचलेलं जरी दिसत नसलं पण जमिनीची प्रत जर थोडीशी हलकी असेल तर त्या जमिनीमध्ये असलेले पोअर स्पेस ज्याच्यामध्ये हवा असते ती हवा पूर्णपणे पॅक झालेली आहे, त्यामध्ये पाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याचशा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो आहे. या सोयाबीनच्या या झाडामध्ये आपण बघू शकता, ज्या ठिकाणी सोयाबीनचा जो आपला पांढरा भाग आहे म्हणजे ज्याला कोलेप्टाईल आपण म्हणतो, आणि या ठिकाणावरून जी जमीन आहे या इथपर्यंत आपण जमिनीपासून वरती सुरुवात असते आणि हा जो रूटचा म्हणजे मुळाचा जो भाग आहे तो खाली असतो. या ठिकाणी एक ब्राऊन कलर किंवा मग काळ्या कलरचा असा बुरशीजन्य रोग येऊन ही सोयाबीन कोलमडून पडलेले बऱ्याचशा प्लॉटमध्ये आपल्याला दिसते. तर हे नेमकं कशामुळे होतं आहे किंवा याचं व्यवस्थापन करत असताना काय केलं पाहिजे? तर सुरुवातीलाच आपण सोयाबीनच्या व्यवस्थापन करत असताना वारंवार यावर्षी कृषी विभाग असेल किंवा विविध जे शेतकरी सल्ला असतात त्यामध्ये सांगितलं जातं की हुमणी अळीचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं होतं. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी हुमणी अळीच्या व्यवस्थापनासाठी पेरण्यासोबतच दाणेदार जे काही कीटकनाशक शिफारसीमध्ये आहेत त्या वापरल्या आहेत. त्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव पाहिजे म्हणजे अपेक्षित होता त्या प्रमाणात नाही आहे ज्या लोकांनी ट्रीटमेंट वगैरे केली. दुसरा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे सोयाबीन कोलमडून पडते किंवा ही जी वाळायला लागली याच्या मागचं कारण आहे रूट रॉट, त्याला रायझोक्टेनिया नावाची बुरशी असते. आणि दुसरा एक आहे डॅम्पिंग ऑफ, ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे किंवा जमिनीचे पोअर स्पेस भरून गेले त्या ठिकाणी डॅम्पिंग ऑफ म्हणजे फायटोप्थोरा नावाची जी बुरशी आहे त्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. तर हा प्रादुर्भाव आपल्याला रोखायचा कसा किंवा आपल्या सोयाबीनचं होणारं नुकसान आहे ते आपल्याला थांबवायचं कसं? तर यामध्ये सरळ जर आपण क्लायमॅटिक कंडिशनचा विचार केला, जर ऊन वगैरे व्यवस्थित पडलं आणि आपल्याला जर शक्य असेल तर आपण सोयाबीनला जर एखादी डवरणी देऊ शकलो म्हणजे त्या ठिकाणी जमिनीमध्ये असलेले एरेशन जर आपण वाढवलं तर निश्चितच उन्हाच्या माध्यमातून व एरेशनच्या माध्यमातून या ज्या बुरशीजन्य रोग आहे याचा प्रादुर्भाव कमी होऊ शकतो. पण सध्या वातावरणाचा सांगता येत नाही, कारण कधी कोणत्याही भागामध्ये पाऊस पडतो आहे, त्यामुळं ज्या फिजिकल मेथड्स आहेत त्या शक्य होतीलच असं नाही, त्यामुळं आपण केमिकल ट्रीटमेंट आपल्याला कोणती करता येऊ शकते आपण याकडे थोडंसं प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. आता डॅम्पिंग ऑफ किंवा जो रूट रॉट आहे याचा नियंत्रण करत असताना आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड, मेटलॅक्झिल किंवा थायफिनेट मिथाईल जे रोकोमध्ये येतं, कॉपर ऑक्सिक्लोराईड जे ब्ल्यू कॉपरमध्ये आहे, या 2-3 बुरशीनाशक जे आपण शिफारसीमध्ये आहे किंवा आपण ते सांगू शकतो त्याचा आपण वापर केला पाहिजे. त्याचं प्रमाण एकरी 300 ते 400 ग्राम आपण ते फवारणीच्या माध्यमातून करू शकतो किंवा पावडर फॉर्ममध्ये जर आपण बुरशीनाशक आणलं तर खतासोबत मिक्स करून ते पूर्ण खताला लागलं पाहिजे, त्याची कोटिंग तयार झाली पाहिजे. या माध्यमातून आपण ते शेतामध्ये फेकून देऊ शकलो व त्यावर डवरणी करू शकलो तर निश्चितच हा जो रायझोक्टोनिया किंवा डॅम्पिंग ऑफ आहे याचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी थांबू शकतो. डॅम्पिंग ऑफ आणि रूट रॉटच्या नियंत्रणासाठी फवारणी करत असताना आपण ज्या सुरुवातीला सोयाबीनची जी पहिली फवारणी घेतो तीच रेग्युलर आपल्याला फवारणी घ्यायची आहे, परंतु फक्त एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक जर आपण त्यामध्ये घेतलं, शिफारसीत आपण सांगितल्याप्रमाणे ज्यामध्ये आपण रोको म्हणजे थायफिनेट मिथाईल घेऊ शकतो, ब्लू कॉपरही घेऊ शकतो, मेटॅलॅक्झिलही घेऊ शकतो आणि कार्बनडायझिम मँकोजेब प्लस आहेच, पण त्यासोबत जर आपल्याला ते सोडून जर आपल्याला हे घेता आलं तर निश्चितच या दोन रोगापासून आपल्याला बऱ्यापैकी नियंत्रण मिळालं त्या ठिकाणी दिसू शकतं. अशा पद्धतीनं आपण या दोन जो काही डॅम्पिंग ऑफ आणि रूट रॉट आहे यापासून आपल्याला नियंत्रण मिळेल. त्याचबरोबर सोयाबीन सुकण्याचं, सोयाबीन वाळण्याचं दुसरं एक कारण बऱ्याचशा शेतामध्ये असं दिसून येत आहे की आपण जे प्री इमर्जन्स हर्बिसाईड असतात म्हणजे उगवणीपूर्वी जे बीजनाशक म्हणून आपण तणनाशक वापरतो, त्यामध्ये स्ट्रॉंग आर्म असेल, मॅक्स असेल, याचं थोडंसं जर प्रमाण हुकलेलं असेल किंवा बरेचसे शेतकरी स्वतःच एक प्रयोग म्हणून त्यामध्ये राऊंडअपसुद्धा टाकतात, तर राऊंडअपचं प्रमाण जर वाढलं तर त्यानेसुद्धा ही सोयाबीन बऱ्याच ठिकाणी आपल्याला सुकलेली वाळलेली दिसू शकते. तर राऊंडअप आपण टाकत असताना राऊंडअप टाकला प्री इमर्जन्स म्हणून आपण स्ट्रॉंग आर्म मॅक्ससोबत त्याचा वापर केला, परंतु जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं, आपल्या शेतामध्ये जे राऊंडअप आपण मारलेलं आहे जे त्याला ग्लायफोसेट असतात, ते ग्लायफोसेट जे आहे पाऊस पडल्यामुळे ते शेतामध्ये पसरतं आणि त्या ठिकाणी सीडलिंग स्टेजमध्ये म्हणजे सोयाबीन ही रोपावस्थेत असतानाच बऱ्याच ठिकाणी सुकलेलीसुद्धा आपल्याला दिसून येत आहे. तर हे त्यामागचे कारणं आहेत. तर याला निश्चितच आपण सांगितल्याप्रमाणे योग्य प्रकारे जर आपण फवारणी केली किंवा योग्य प्रकारे आपण फिजिकल मॅनेजमेंट केलं तर निश्चितच या रोगापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. तर अधिक माहितीसाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. सोयाबीनविषयक असो किंवा कृषी विभागाच्या विविध योजना आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर निश्चितच आपल्या पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.